तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सकाळचे सात वाजून छप्पन मिनिटं या ठिकाणी झालेले आहेत. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो बघा, आज आपण चर्चा करणार आहोत N T P C green एनर्जीबद्दल. So मित्रांनो, ऑलरेडी बऱ्याचशाच वेळेला ह्या स्टॉकबद्दल मी चर्चा केलेली आहे, पण आज पुन्हा एकदा मी ह्याबद्दल चर्चा करणार आहोत, कारण जे काही लेवल्स मी तुम्हाला सांगितले होते एन टी पी सीचे, ते सगळे लेवल्स या ठिकाणी खालील साईडला अचीव होताना आपल्याला दिसत आहेत. सर्वप्रथम मित्रांनो, निफ्टीचा जर आपण विचार केला, बावीस हजार पाचशे सत्तेचाळीस वरती क्लोजिंग आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की बावीस हजार सातशे मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. जर तो सपोर्ट लेवल तुटला सो डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये निफ्टी आपल्याला बावीस हजारचे लेवलसुद्धा ह्या ठिकाणी दाखवू शकतो. तुम्ही जर कालच्या ट्रेडिंग सेशनचा विचार केला तर ओपनिंग मित्रांनो बावीस हजार पाचशे एकोणतीसच्या आसपास मित्रांनो झालेली आपल्याला दिसली. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो हाय बघा बावीस हजार सहाशे पंचवीसचा आणि लो जो मित्रांनो झालेला होता तो बावीस हजार पाचशे तेराचा ह्या ठिकाणी लो ह्या ठिकाणी झालेला होता. सो मित्रांनो, मार्केट जे पडत आहे त्याचं महत्त्वाचं कारण काय, एफ I एसची होणारी कंटिन्युअसली सेलिंग. आता तुम्ही बघू शकता, आता गेल्या चार महिन्यांपासून मित्रांनो कंटिन्युअसली सेलिंग मोडवरती मार्केट आहे. एफ I S D आयचा डेटा जर तुम्ही बघितला, सत्याऐंशी हजार कोटींची सेलिंग मित्रांनो मागील महिन्यामध्ये ह्या ठिकाणी झालेली आहे, जी मागील दोन महिन्यांपेक्षा सगळ्यात जास्त सेलिंग मित्रांनो होती. आणि ह्या महिन्यांमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर कंटिन्युअसली मित्रांनो एफ I अजून सुद्धा सेलिंग मोडवरती आहेत. डी I S थोडासा प्रयत्न करतायत बाईंग करण्याचा, पण तो पुरेसा मित्रांनो ठरत नाही आहे. काल सुद्धा मित्रांनो तीन हजार पाचशे एकोणतीस करोडची ह्या ठिकाणी काय झालेली एफ I एसच्या माध्यमातून सेलिंग झालेली आपल्याला दिसते. सो डेफिनेटली उद्यासुद्धा मित्रांनो मार्केटमध्ये आणखीन फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. जोपर्यंत एफ I S परत येत नाही तोपर्यंत मार्केटची कंडिशन काही सुधरेल असं मला सध्या तरी मित्रांनो वाटत नाही आहे. सो चला आता आपण सर्वप्रथम मित्रांनो ह्या ठिकाणी बघूया N T P C green एनर्जीबद्दल. Okay, so मित्रांनो बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो की एन टी पी सीबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की स्टॉक मित्रांनो ओव्हर व्हॅल्यूड आहे खूप जास्त. अठ्ठ्याण्णव रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी कालचं क्लोजिंग प्राईस आहे. ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो एकशे पंधरा रुपये किंवा एकशे सतरा रुपयाच्या आसपास होता तेव्हाच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये बाईंग करू नका, कारण मित्रांनो लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक बिलकुल सुद्धा चांगला नाही, खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. इव्हन ज्यावेळेला मी ह्याच्या I P Ocha review केला होता त्यावेळी मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की जे काही मित्रांनो ओपनिंग गेन्स तुम्हाला मिळतात किंवा जे काही प्रीमियम तुम्हाला मिळतं आहे, माझ्या मते ज्यावेळेला एकशे एकावन्न रुपयांच्या आसपास ह्याचा हाय झाला होता त्याच वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की सगळेच्या सगळे स्टॉक सेल करा. जर तुमचं मन ऐकत नाही तर ॲटलिस्ट पंच्याहत्तर टक्के तरी तुमचा प्रॉफिट ह्या ठिकाणी बुक करून घ्या, कारण स्टॉक मित्रांनो ड्रास्टिकली ह्या ठिकाणी फॉल होणार आहे. त्याचं मुख्य कारण मित्रांनो एकच होतं, स्टॉकचा पी. तुम्ही बघू शकता दोनशे चाळीसचा मित्रांनो पी आहे या ठिकाणी. ओके, जो की सगळ्यात जास्त हायेस्ट पी ह्या ठिकाणी मानला जातो. ओके, जनरली पी किती असतो मित्रांनो, पंधरा, वीस, पंचवीस, तीस असा मित्रांनो पी असायला हवा कोणत्याही स्टॉकचा, किंवा जास्तीत जास्त पन्नास साठ ठीक आहे, हे पण आपण मान्य करू शकतो. पण मित्रांनो दोनशे चाळीसचा पी मित्रांनो खूपच जास्त हायेस्ट पी आहे आणि हा स्टॉक मित्रांनो काय होऊ शकतो, येत्या काही दिवसात सत्तर रुपयापर्यंत सुद्धा येऊ शकतो. इव्हन सत्तर रुपयावर आल्यावर सुद्धा हा स्टॉक मित्रांनो खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड असणार आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो कदाचित सत्तर रुपयाच्या खाली सुद्धा हा स्टॉक येऊ शकतो. सो चला आता आपण बघूया की ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो फंडामेंटल्स कसे आहेत. सो मित्रांनो बघा, फंडामेंटल्स सुद्धा काही विशेष नाही आहेत, मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. पण पुन्हा एकदा सांगतो, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघा सात पॉईंट सात टक्क्याचा आहे आणि मित्रांनो रिटर्न ऑन इक्विटी सहा पॉईंट वीस टक्क्यांचा आहे. कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आहे, पण मित्रांनो कंपनीचा जो काही रिटर्न आहे तो अत्यंत तटपुंजी रिटर्न आहे. म्हणजे जे एफ डीवर आपल्याला रिटर्न्स मिळतात ना तितकेच रिटर्न मित्रांनो कंपनी बिझनेसमधून कमवते. त्यामुळे मित्रांनो खूप जास्त ग्रोथ तुम्ही ह्याच्याकडून एक्सपेक्ट करू शकत नाही. आणि त्यात म्हणजे मित्रांनो काय एक पी ओ सी कंपनी आहे. पी ओ सी कंपनी म्हटलं की जे काही त्यांची धोरणं असतात ती मित्रांनो काय असतात, प्रॉफिट मेकिंग कंपनी होण्याची त्यांची धोरणं नसतात. ओके, जर मोनोपॉली असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण जर मोनोपॉली कंपनी नसेल आणि ती पी ओ सी कंपनी असेल तर डेफिनेटली मित्रांनो प्रॉफिटेबल ती कंपनी ठरू शकत नाही. ओके, फक्त त्यांची जी धोरणं असतात ती समाजसेवा किंवा जे काही लोकांचे हित आहे ते साधण्यासाठी ते काय करत असतात, बिझनेस करत असतात. ओके, चला आता आपण बघूया मित्रांनो ह्याचा चार्ट काय सांगतो आपल्याला. सो मित्रांनो बघा ह्या ठिकाणी एन टी पी सी जे काय मित्रांनो ह्या ठिकाणी चार्ट आहे N T P C green एनर्जीचा, तो सर्वप्रथम ह्या ठिकाणी ओपन करतो म्हणजे गोष्टी तुम्हाला स्पष्ट होतील. सो बघा मी ऑलरेडी ह्या ठिकाणी गोष्टी मार्क करून ठेवलेल्या आहेत. मी ह्या वेळेला ह्या ज्या काही गोष्टी मार्क करून ठेवल्या आहेत त्यावेळेला कधी ज्यावेळी ह्याचा माझ्या मते लेवल जे होतं ते एक साधारणतः मला असं वाटतं की दोनशे एकशे बारा रुपयाच्या आसपास ह्याचं लेवल होतं काय तर एकशे बारा पंधरा रुपयांच्या आसपास. त्याच वेळेला मी तुम्हाला ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवताना हे लेवल्स मार्क केले होते. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होते की हा स्टॉक काय येऊ शकतो येत्या काही दिवसात शंभर रुपयाच्या खाली येईल, त्यानंतर सत्तर रुपयाचं लेवल ह्या ठिकाणी गाठेल. सो मित्रांनो बघा ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, एक इन्व्हर्टेड कप अँड हँडलचा ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेकडाऊन झालेला आहे. आणि आता inverted handle cup inverted cup and हँडलचा ज्यावेळेला मित्रांनो ब्रेकडाऊन होतो, ओके, त्यावेळेला काय होतं, जे काय टार्गेट आपल्याला मिळतं ते टार्गेट किती मिळतं, नेक लाईन तो मित्रांनो जो काय हँडल आहे, ओके, त्या हँडलचा जो काय टॉप असतो तितकंच टार्गेट आपल्याला मित्रांनो काय होतं खाली साईडला ह्या ठिकाणी अचीव होताना आपल्याला दिसतं. आता जर आपण त्याचा हिशोब जर ह्या ठिकाणी काढला, सो माझ्या मते मित्रांनो काय होणार आहे, जस्ट वन सेकंड मी तुम्हाला सांगतो. ओके, साधारणतः मित्रांनो जे काही खाली साईडचं टार्गेट होतं ते ऑलमोस्ट मित्रांनो ह्या ठिकाणी अचीव झालेलं आहे, म्हणजे अठ्ठ्याण्णव रुपयांच्या आसपासचं टार्गेट अचीव झालेलं आहे कप अँड हँडलच्या पॅटर्ननुसार. पण मला पुन्हा एकदा वाटतंय की हा स्टॉक आणखीन त्याच्याही खाली येऊ शकतो. त्याचं कारण काय आहे, कारण व्हॅल्युएशन अजूनसुद्धा ओव्हर आहे त्या स्टॉकचे. ओके, सो आता आपण काय करूया, एक काम करूया की फिबोनाची रिट्रेसमेंटचा जो काय मित्रांनो ह्या ठिकाणी पार्ट आहे त्याच्यानुसार आपण बघूया की ह्या स्टॉकमध्ये अजून किती ह्या ठिकाणी खालचे लेवल्स आपल्याला पाहायला मिळतात. सो सिम्पली मी इंडिकेटर्समध्ये जातो, फिबोनाची रिट्रेसमेंटमध्ये जातो. ओके, आणि जो काही ह्याचा मित्रांनो रिसंट स्विंग आहे आणि रिसंट स्विंग जो लोक आहे लोक लो आहे जो, ओके, तो मी ह्या ठिकाणी काय करतो, मार्क करतो. ओके, सो बघा मी ह्या ठिकाणी काय केलं, रिसंट स्विंग आहे आणि रिसंट स्विंग लो ह्या ठिकाणी मार्क केला. सो डेफिनेटली मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता शहाण्णव रुपयांचे जे काही लेवल्स आहेत मित्रांनो ते ह्यासाठी काय इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल्स ह्या ठिकाणी काम करणार आहेत. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता डायरेक्टली मित्रांनो ऐंशी रुपयांचं लेवल ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे ऐंशी रुपयांपर्यंत हा स्टॉक येत्या काही दिवसात येऊ शकतो. सत्तर ते ऐंशी रुपयाच्या रेंजपर्यंत तरी हा मित्रांनो स्टॉक डेफिनेटली येईल असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. सो जर तुम्ही आत्ता बाईंग करण्याचा विचार करत असाल तर अजूनसुद्धा थांबा, हा स्टॉक आणखीन खाली येणार आहे. ओके, सो मला असं वाटतं की मित्रांनो सत्तर ऐंशी रुपयांच्या लेवलवरती आल्यावरती आपण हा स्टॉक बाय केला पाहिजे का? सो माझा आन्सर आहे नाही, मी इथे सुद्धा हा स्टॉक बाय करणार नाही, कारण इथे सुद्धा मित्रांनो ह्या स्टॉकचा जो काही पी असणार आहे ना तो इव्हन मला वाटतं दोनशेच्या वर असणार किंवा दोनशेच्या आसपास असणार आहे. ओके, सो तिथे सुद्धा मला व्हॅल्युएशन्स बिलकुलसुद्धा रिझनेबल वाटत नाहीत. हां, कदाचित असं होऊ शकतं की हा स्टॉक पंचवीस तीस रुपयाच्या आसपास आला. ओके, पंचवीस तीस रुपयाच्या लेवलला जर हा स्टॉक मला मिळाला, सो डेफिनेटली मी त्या लेवलला हा स्टॉक मित्रांनो खरेदी करणं पसंत करेन. मे बी मे बी ते पण काय ज्यावेळेला पी जर चांगला अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशनवरती असेल, पण जर त्यावेळेसुद्धा मित्रांनो जर ह्याचा पी शंभरच्या आसपास असेल तर हा स्टॉक मी काय करेन, कम्प्लिटली अवॉइड करेन. सो मित्रांनो डेफिनेटली पंचवीस तीसपर्यंत हा स्टॉक येईल अशी मी बिलकुलसुद्धा इच्छा करत नाही, कारण बरेचसेच इन्व्हेस्टर्स यामध्ये काय ऑलरेडी इन्व्हेस्टेड आहेत. ओके, पण काय सांगू शकत नाही मित्रांनो, कारण पी ऑलरेडी खूप जास्त आहे, व्हॅल्युएशन्स खूप जास्त ओव्हर आहेत आणि उरली सुरली जी काही कसर आहे ती आपले मार्केट्स भरून काढतायत. म्हणजे मार्केट ज्या पद्धतीने फॉलो होत आहेत त्यानुसार ह्याच्यावर सुद्धा आपल्याला परिणाम होताना दिसणार आहे. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.